सात तारखेला होणाऱ्या अठराव्या लोकसभेसाठी बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचारार्थ जी ऐतिहासिक सभा तळाशेत इंदापूरच्या परिसरामध्ये नेहमीच्याच ठिकाणी होते, भरतशेठ इथं झाली सभा का काम झालं, अशा या सभेला ज्यांनी या ठिकाणी संबोधित केलं ते शिवसेनेचे नेते, मुख्य प्रतोद, महाड पोलादपूर माणगावचे लोकप्रिय आमदार सन्मान्य भरतशेठ गोगावले, कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी श्री शेखर शेठ देशमुख, प्रमोद घोसाळकर, राजू शेठ साबळे, सुभाष केकाणे, महादेवराव बक्कम, ॲडव्होकेट मानकर, ढवळेजी, अमित साटम, निलेशजी थोरे, <clears throat> महिलांच्या अध्यक्षा संगीता बक्कम, या भागाचे माझ्या पक्षाचे अध्यक्ष काका नवगणे, सर्व सन्मान्य व्यासपीठ नावं घ्यावीत अशी तिन्ही पक्षाचे सर्व सन्मान्य मान्यवर, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम इंदापूर परिसरातील कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आत्तापर्यंतच्या माझ्या बैठका या सगळ्या परिसरामध्ये इथेच भरतशेठ झाल्या, पण आज पहिल्यांदाच कैलासवासी दिनेश महाजन आणि कैलासवासी गणेश पवार यांच्या अनुपस्थितीमध्ये दुर्दैवीरित्या ही सभा या ठिकाणी होते आहे. चाळीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये या दोघांचा सहवास राहिलाच. ताकद आणि शक्ती या तरुणांनी त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने उभी केली, परंतु ते आज हयात नाही. त्याची हुरहुर, याचं दुःख, याच्या वेदना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच या ठिकाणी वाटत आहेत, म्हणून त्यांच्या परी विनम्रपणाची भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा मी अर्पण करतो. भरत शेटणी या ठिकाणी विवेचन करत असताना या निवडणुकीचं ऐतिहासिक स्वरूपाचं महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून मी आपल्या सर्वांशी निगडीत आलो. चाळीस वर्षापूर्वी ज्याला विधानसभेला पहिल्यांदा उभा राहिलो त्यावेळेपासून ते अभयातपणाने आजपर्यंत या माझ्या इंदापूर परिसरातल्या वाड्या वस्तीमध्ये, गावागावाच्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून काम त्या ठिकाणी करतात. एकेकाळचा महागावचा विभाग हा सगळा इंदापूर भागामध्ये मोडला जात होता. तळा तालुक्याची भरतशेठ मला निर्मिती करण्याची संधी मिळाली ज्यावेळेला राज्यामध्ये युतीचं सरकार होतं, नारायणराव राणे त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री होते आणि कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तालुक्याचं विभाजन होणार असं कळल्यावर त्यांच्याजवळ फोनवर मी संपर्क केला आणि राणे साहेबांनी त्याला मुख्यमंत्री असताना माणगाव तालुक्याचं विभाजन करत त्या तालुक्याची त्या कालावधीमध्ये निर्मिती केली. त्यामुळे अगदी खरसावळेपासूनचा सगळा पट्टा हा नेवी मोठोलीपर्यंत इकडे, बाकीचा सगळा तळा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जातो. पण गेले अनेक वर्ष हा सगळा परिसर विकासाचा बालेकिल्ला राहिला.
पक्षाच्या पाठीमागे सर्वदूर पद्धतीची ताकद सुद्धा त्या ठिकाणी त्या निमित्ताने मिळाली. गावागावात वाड्या वस्त्यामध्ये आपण काय काम केले हे या ठिकाणी सांगण्याची काय फारशी आवश्यकता नाही. आपणही मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला काम या सगळ्या परिसरामध्ये बरंच केलं, आम्हालाही कळायचं की तुम्ही कामं कुठं कुठं टाकताय, टाकून आम्हाला काय काय त्रास देताय. त्रास म्हणजे चांगल्या अर्थाने विकासाच्या कामाची स्पर्धा लागली पाहिजे. ज्या ज्या वेळेला आपल्याला सत्तेचं स्थान मिळत असेल त्यावेळेला विकासाच्या कामाची निकोपणाने स्पर्धा करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीचं जिवंतपणाचं उदाहरण आहे. पण निष्क्रियमध्ये त्यांचं आयुष्य सारं गेलं. राजकीय जीवनामध्ये इतकं सहा वेळेला लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळणं सोपं राहू शकत नाही. सलग पद्धतीची संधी मिळाली. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्रिपद त्यावेळेला त्यांना मिळालं. त्याला ऊर्जा खात्यासारखं एक प्रभावीपणाचं खातं देशामध्ये ज्याला भारनियमन टिपेला पोहोचलेलं होतं, आपल्या राज्यामध्ये सुद्धा सोळा सोळा त्रास भारनियमन होतं, त्यावेळेला हे महाशय केंद्रामध्ये ऊर्जा खात्याचे मंत्री होते. मनाची इच्छा आणि प्रामाणिकपणा असतात जनतेची सेवा करण्याच्या दृष्टिकोनातून, आपापल्या परिसरामध्ये काम करण्याच्या दृष्टिकोनातून. त्यावेळेला सुद्धा आर जी पी पी एलचा प्रकल्प झालेला होता, इंद्रांचा प्रकल्प. पण इच्छाशक्ती आयुष्यभरामध्ये कधी राहिलीच नाही. समाज भावना याच्या आधारित राजकारण करत गेलं. बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक ठामपणाने पाठीमागे वडापाव खाऊन त्यांच्या उभे राहिले आणि त्याच्यातून त्याच्यातलं यश त्या ठिकाणी मिळत गेलं. परंतु दुर्दैवाने समाज जीवनामध्ये काम करण्याची मानसिकता काय दाखवण्यात आली नाही. मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष त्यांना काम करण्याची संधी मिळाली. देशाला जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी साहेबांनी नेलं, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये काम करण्याची संधी मिळाली म्हणजे आयुष्यातली सोनेरी संधी तुम्हाला त्याला मिळाली होती. पण संधी सोनं हा विषय तुमच्यासाठी राहू शकत नाही. सोनं म्हणजे विकतचं सोनं नाही, लोकांच्या मनामध्ये असलेल्या भावना हे विचाराचं धन आणि सोनं आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता, भरत शेठसारखा कार्यकर्ता मानतो. त्याच्यातून परिवर्तनाची लाट तुम्हाला त्या ठिकाणी करता येऊ शकली असते. आज तुम्ही मोदी साहेबांच्यावरती टीका करता, भारतीय जनता पक्षावरती टीका करता. निलेश संजयराव ढवळेजी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे, भारतीय जनता पक्षामध्ये सर्वाधिक टीका कोण करतं तर अनंत गीते करतात. अगदी अत्यंत जे शब्दप्रयोग ज्यांना या पद्धतीने काम करण्याची संधी मिळाली त्यांच्याकडनं कधी अपेक्षा राहू शकत नाही. पण नैराश्य आल्यानंतर माणसाच्या तोंडातून काय पद्धतीने जाऊ शकतं त्याचे वक्तव्य आपल्याला पाहायला मिळू शकतात. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री पाच वर्षे होते, त्यावेळेला सुद्धा आम्ही मंडळींनी विकास काम प्रचंड प्रमाणावरती केलं. त्यावेळेला यांना देशामध्ये काम करण्याची संधी मिळाली होती, परंतु ते का काम त्या ठिकाणी होऊ शकलं नाही. होय, मला हा शेखर शेठ अभिमान वाटतोय. हा मुंबई गोवा रस्ता रखडला, कोकणवासियांचं जे दुःख आहे याच्यात मी नाकारत नाही, पण पहिला टप्पा जो भरत शेठ मी मंजूर केला पळस्पे इंदापूर, त्यावेळेला युपीएचं सरकार त्या कालावधीमध्ये होतं. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कमलनाथ हे त्यावेळेला या खात्याचे मंत्री होते, त्यांच्यातून पहिला टप्पा मंजूर केला, तो सुद्धा बीओटी तत्वावरती होता.
त्या कामासाठी पालकमंत्री असताना रेल्वेची परवानगी, कर्नाळा अभयारण्याची परवानगी, वन खात्याची परवानगी, शेतकऱ्यांना त्यावेळेला जुन्या भूसंपादनाने पैसे मिळत होते. या साराच्या वरती मात करत आपण ते काम करण्याचा त्यांनी ते प्रयत्न केला, पण तो ठेकेदार बँकरप्ट झाला, काम रखडलं. चौदा सालामध्ये ज्यावेळेला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, गडकरी साहेबांसारखा एक ताकदवान नेत्याच्याकडे हा विभाग त्या ठिकाणी विश्वासाने मोदी साहेबांनी सोपवला. मग कोकणातला उरलेला रस्ता त्यांनी त्या ठिकाणी घेतला. मग ते इंदापूरपासून अगदी थेट पात्रादेवीच्या टोकापर्यंत रस्ता त्यांनी त्या ठिकाणी घेतला आणि त्याच्यातून सुरू झालेलं काम तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनुभवतो आहोत. एका बाजूला ते काम त्या ठिकाणी होत आलं, पण दुसऱ्या बाजूला आपला हा पहिला टप्पा दुर्दैवाने त्या ठिकाणी रखडला. त्याच्यातून काहीतरी प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले आणि भरत शेठ पुढचा सगळा रस्ता तुमच्या आधीतून आज तो झालेला आहे, तो रस्ता कॉन्क्रीटीकरणाचा झाला, पण हा मधला रस्ता रखडलेला होता. गडकरी साहेबांची भेट घेतली, त्यांना मी विनंती केली, कारण मी खासदारही होतो, पण मी विरोधी पक्षाच्या बाकावरती बसणारा खासदार होतो. गडकरी साहेबांना विनंती केली आणि लेखणीच्या एका फटक्यात त्यांनी सातशे कोटी रुपये मंजूर केले. आणि याच ठिकाणी पलीकडे ज्यावेळेला मी त्यांना भूमिपूजनाला बोलवलं त्यावेळेला आपण सगळेजण साक्षीदार आहात, तुम्ही पण त्या कार्यक्रमाला होतात. त्यांनी भाषणाची सुरुवात केली, सुनील केवळ तुझ्यामुळे मी कार्यक्रमाला आलो आणि सातशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला, हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. खासदाराचं काम तेच आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम आता पळसप्यापासून ते इंदापूरपर्यंतच्या टप्प्यामधलं जवळपास पंच्याहत्तर टक्के कॉन्क्रिटीकरणाचं काम त्या ठिकाणी पूर्णत्वास गेलंय. या वर्षीच्या अखेरीस ते काम पूर्ण होईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय ती मात्र शंका काही कारण. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी तामाणीकडचा रस्ता ते राज्याचे मुख्यमंत्री असताना सुरू केला. तो रस्ता चालू होता, पण दरवर्षी पावसाळ्यामध्ये इतक्या प्रचंड प्रमाणावरती रस्त्याला खड्डे पडायचे की पुण्यावरनं येणारा पर्यटक भरत शेठ तोंडामध्ये काही ना काहीतरी लोकप्रतिनिधींच्या बोलल्याशिवाय तो त्या ठिकाणी येऊ शकत नव्हता. गडकरी साहेबांना विनंती केली, त्यांनी दिघी ते पुणा रस्ता नॅशनल हायवे म्हणून घोषित केला. दिघी ते पुणा म्हणजे चांदणी चौकातून आपल्या निजामपूरला येतो, निजामपूरवरून माणगाव, माणगाववरून मोरबा साई मार्गे तो जातो मशावरना थेट दिघीपर्यंत. दुसरा रस्ता गडकरी साहेबांनी राष्ट्रीय महामार्ग केला, याच इंदापूरच्या फाट्यापासून मानाड मार्गे ते थेट आगरदांडापर्यंत. या दोन्ही रस्त्याची कामं आज शपथपूर्वक या ठिकाणी सांगतो आहे. या सुनील तटकरे गडकरी साहेबांकडे प्रस्ताव दिला, राष्ट्रीय महामार्ग दिले आणि जवळपास दीड हजार कोटी रुपयाचा खर्च करून आज कॉन्क्रीटीकरण त्या रस्त्यावरती झालेलं पूर्ण झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. केंद्र सरकारच्या माध्यमातून कामं या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे ग्रीनफील्ड एक्सप्रेस करण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सतर्क त्या ठिकाणी आहे. रेवस रेड्डी रस्ता करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. दहा हजार कोटीच्या कामांची निविदा त्या ठिकाणी काढली. अटल सेतू झाल्याच्या नंतर मुंबईचा प्रवास आपला एक तासांनी कमी झाला. आज त्याच रस्त्यावर पुढचा करंजाचा रेवस पूल असेल, शाळाचा खाडीवरचा पूल असेल, आगरदांडा ते तुरंबाडीचा पूल असेल, बाणकोटला ते बाणकोट खाडीवरचा पूल असेल, या सगळ्या पुलाच्या कामाची निविदा त्या ठिकाणी निघाली. मी हा आढावा आपल्यासमोर या ठिकाणी ठेवतो. दुर्दैवाने याच कालावधीमध्ये भरतशेठ जगाला संकटणारं करोनाचं संकट त्या ठिकाणी आलं. लॉकडाऊन झालं, व्यवहार ठप्प झाले, घराच्या चार भिंतीच्या बाहेर आपण पडू नये अशा वेळीचा नियम देशभरामध्ये आपल्याला करावा लागला. कालखंड होता तुमच्या आणि माझ्या कसोटीचा. जन्माला आल्यापासून एक दिवस घरी थांबल्याच्या नंतर आपल्याला विवंचना येते. दोन दिवस घरामध्ये बंदिस्त घरी खोलीमध्ये बसायचं झालं तर आपण कासावीस आपलं मन त्या ठिकाणी होऊ शकतं. महिन्यानु महिने आपल्याला घरामध्ये बंदिस्त त्या ठिकाणी राहावं लागत होतं. मुंबईकरांची अवस्था सुद्धा दुर्दैवाने त्या कालावधीमध्ये तशीच होती. त्याला भरतशेठ तुम्ही ज्या पद्धतीने काम केलं आपल्या मतदारसंघात तेवढ्याच जबाबदारीने मी असेल, आदिती असेल आणि अनिकेत असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये आणि मुंबईसारख्या परिसरामध्ये सुद्धा करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला जनतेला आधाराची गरज असते, जनतेला संवेदना असलेल्या नेतृत्वाची आवश्यकता असते, त्याच्याकडून काही नाही मिळालं तरी तो भेटला तरी आधार मिळत असतो, अशा भावनेच्या जनतेच्या मनामध्ये असतात. त्यावेळेला जनतेपर्यंत आपण पोहोचण्याचा त्यानिमित्ताने प्रयत्न केला. दुर्दैवाने संकट आली की झपाट्याने येत असतात. निसर्ग चक्रीवादळाचं संकट त्याच वेळेला आलं. शेखर शेठ तुम्ही जागे होतात, दिनेश होते की नाही मला माहीत नाही, पण उदय होता. आपल्या प्राण त्यावेळेला दिघाकर होत्या, त्यावेळेला त्या माणगावला होत्या, इथे इंदापूरला होत्या. रात्री दोन तीन वाजेपर्यंत माझा फोन चालू होता. आपल्यापैकी अनेक जण त्याचे साक्षीदार आहात. मी त्याला मुंबईला होतो, नंतर मी त्या दिवशी रात्री तिथून निघालो. काय परिस्थिती आहे काय नाही त्याचा आपण अंदाज त्या ठिकाणी घेत होतो. आणि ज्यावेळेला पहिला तडाखा बसला आणि नंतर पुन्हा परतीचा ज्यावेळेला वादळ त्या ठिकाणी आलं, त्याच्यातून अपरिमित अशी हानी त्यावेळेला झाली. दुसऱ्या दिवसापासून आम्ही सगळेजण आपापल्या मतदारसंघामध्ये जात आलो. मी अलिबागला गेलो, मुरुडला गेलो, आदित्य तर पहिल्या दिवशी होती, भरतशेठ त्यांच्या मतदारसंघामध्ये पहिल्या दिवशी त्या ठिकाणी होते. आणि जनजीवन सुरळीत करण्यासाठी सुद्धा जेवढी काय पावलं उचलायची, लाईट गेली, करोना त्याच्यामध्ये लाईट गेली, पंधरा वीस दिवस आपल्या भागात लाईट नव्हती, शिवाय मसाल तर दोन दोन महिने लाईट ट्रॅव्हल नव्हती. ते संकट त्या कालावधीमध्ये आलं. बावीस जुलै दोन हजार बावीसला महाडला प्रचंड प्रमाणावरती पुराचा तडाखा बसला, महापूर, दरड कोसळले गेले, जीवनमान पूर्णपणाने उद्ध्वस्त झालं. हे तर तळ टोकून होते तळेपासून ते महाड शहरामध्ये. मी असेल, आदिती असेल, अनिकेत असेल, आपण सर्वजण असू, त्या कालावधीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी होतो. कारण ज्या वेळेला जनतेवरती संकट येत असतं त्याला ज्या जनतेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानातून तुम्हाला लोकशाहीमध्ये लोकसेवक बनवलेला आहे, त्या लोकसेवकाची भूमिका या कल्याणकारी राज्यामध्ये जनतेच्या अश्रुपुष्टाच्या दृष्टीकोनातून तुमची त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. मी पा प्रश्न विचारला, भरत शेट्टी विचारला, अनेक वेळा जाहीर सभामध्ये प्रश्न विचारला, पण अनंत गीते त्या बाबतीमध्ये कधी उत्तर देऊ शकले नाही. मला आश्चर्य वाटलं की काल त्यांनी अर्ज भरला आणि आमच्या पत्रकार मित्रांनी त्यांना प्रश्न विचारला की रायगड जिल्ह्यातली जनता तुम्हाला प्रश्न विचारते आहे की करोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ, महाडचा भीषण महापूर, दरडकोस्तामध्ये गेलेले दुर्दैवी आपले मृत्यू, याच्याबद्दल तुम्ही त्या ठिकाणी का आला नाही, असा प्रश्न आमच्या पत्रकार मित्रांनी विचारला. सांगायला मला माझ्या मनालाच वेदना होतात. शरम किंवा लाज शब्द मी वापरणे योग्य ठरू शकत नाही, कारण मी एका दर्जाचा बोलणारा कार्यकर्ता आहे. पण भरत शेठ, ज्यांना तुम्ही आठ वेळेला ताकद आणि शक्ती दिलीत, त्यांनी काल हा प्रश्न विचारल्याच्या नंतर फक्त ते हसले. लोकांच्या वरती ज्यावेळेला प्रमोद शेठ संकट येतं त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काय काम केलं असं जर काय पत्रकारांनी प्रश्न विचारल्याच्या नंतर तुम्ही ते हसता, याचा अर्थ तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता. आता जनता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी यानंतर व्यक्त करतो. एका बाजूला विकासाचा प्रचंड डोंगर त्या ठिकाणी उभा राहिलाच, पण त्याचबरोबर सार्वजनिक जीवनामध्ये ज्यावेळेला तुमच्या मनाच्या संवेदनाची ऐतिहासिक कसोटी घेणारे क्षण ज्यावेळेला येत असतात त्यावेळेला तुम्ही काय पद्धतीने लोकांची सेवा करता ते तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरू शकत असतं. करोनाच्या वेळेला अनेकांना उपचार करायला लागत होते. आजही एकनाथ शिंदेचं फाउंडेशन मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्यांना ज्यांना आजार होत असतो त्यांना ज्या पद्धतीने तत्परतेने मदत त्या ठिकाणी मिळत असते, महात्मा फुले जन अभियान योजना त्याच्यातून आज पाच लाखाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवली आणि आपल्या सगळ्या परिसरातील सुद्धा हॉस्पिटलचा समावेश त्या ठिकाणी करत एखाद्यावरती शस्त्रक्रिया आली, एखाद्यावरती प्रसंग आला, राज्य सरकारच्या जवळपास शंभर टक्के अनुदानातून त्याच्या आजारावरती उपचार करण्याची क्रांतिकारी योजना सरकारने केली. माझ्या महिला भगिनी बसल्या आहेत, तिन्ही पक्षाच्या महिला प्रतिनिधी सुद्धा या ठिकाणी आहेत. आधी तिने चौथं धोरण मुख्यमंत्र्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जाहीर केलं. नरो नारी शक्ती अभियान केंद्र सरकारचं आहे. राज्य सरकारने सुद्धा महिला सशक्तीकरणाचे वेगवेगळे धोरणं त्या ठिकाणी घेतली. लेक लाडकी अभियान त्यांनी घेतलंय. मुलगी जन्माला आली की वय वर्ष अठरा होईपर्यंत तिच्या खात्यात एक लाख पाच हजार रुपये जमा होणार आहे. मुलींचा घटणारा जन्मदर लक्षामध्ये घेता आणि त्याचबरोबर मुलींच्या कर्तव्य दक्षला कर्तव्याला त्यांच्या तीव्र असलेल्या विलक्षणपैकीच्या बुद्धीला त्याच पद्धतीने चालना देण्याचं काम आज राज्य सरकार त्या ठिकाणी करत आहे. हे सुद्धा बहुजनाच्या हिताच्या दृष्टिकोनातून उचललेली पावलं त्या ठिकाणी आहे. हीच घेऊन आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये गतिमान पद्धतीने त्या ठिकाणी काम करायचं आहे. आज मी महायुतीचा उमेदवार आहे. भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, आर पी I असेल, राजसाहेबांनी पाठिंबा दिल्याच्यामुळे नवनिर्माण सेना असेल, इतरही अन्य सगळे घटक पक्ष पूर्ण ताकदीने पूर्ण शक्तीने पाठीमागे त्या ठिकाणी उभे आहे. मला असं असं वाटलं होतं की इतकी फार मोठी आघाडी पाठीमागे गीते साहेबांचे उभे प्रमोद होती, त्यामुळे शेतकरी कामगार पक्ष, अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्ष, अखिल भारतीय काँग्रेस, शरद पवार साहेबांची काँग्रेस, त्यामुळे अर्ज मोठा दिमागदार पद्धतीने भरला जाईल.
पण मला सांगायला समाधान वाटतंय, जेवढी जनता आज आहे, आज एका इंदापूर भागातल्या सभेला त्याच्या निम्मे सुद्धा माणसं त्या ठिकाणी फॉर्म भरायला नव्हती. याचा अर्थ शक्ती प्रदर्शन करण्याची इच्छा किंवा उमेद किंवा ताकद किंवा लोक त्या ठिकाणी येऊ शकत नाहीत. नाहीतर आतापर्यंत तुम्ही त्यांचा फॉर्म असा नाही भरलात. अहो, माझ्या विरोधात दोनदा फॉर्म भरताना किती राजू ताकद दाखवलीत लावलीत, काय काय बघायचं आम्ही. आम्ही त्या दिवसापासूनच आम्हाला वेगळे विचार करायला लागायचे. एकोणीसला प्रमोदला विचारलं ना, तेच माझ्या पक्षाचे त्यावेळेला जिल्ह्याचे अध्यक्ष होते. तुम्ही ज्या पद्धतीने अर्ज भरण्याची प्रक्रिया तुम्ही त्यावेळेला केलीत त्याला आम्हाला निवडणुकीचे डावपेचच बदलावे लागले. पण याचा अर्थ तुम्ही मी गाफील राहून चालणार. त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने मताधिक्य मोठं मिळवायचं आहे. काल याच वेळेला निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघाची बैठक झाली. तो भाग भरत शेठच्या विधानसभा मतदारसंघामध्ये येतो आणि हा भाग आदितीच्या विधानसभा मतदारसंघामध्ये. पण कालची बैठक भरत शेठ पूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघाची होती. आज वकिलांनी असेल, बकमाने असेल, बाकीच्यांनी असेल, आज खरवले पण बैठक वेगळी ठेवले आणि तो साई पट्ट्यातली बैठक सुद्धा वेगळी आहे, कारण हा मतदारसंघ इथून सुरू होतो घोटवापासून तो पार थेट साईपर्यंत त्या ठिकाणी जातो. त्यामुळे या मतदारसंघामध्ये तीन बैठका त्या ठिकाणी होणार आहेत. पण आता चॅलेंज आहे तुमच्या सर्वांच्या पुढे. भरत शेठ काल सांगून बसलेले आहेत, त्यांच्या अखत्यारीत विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या निजामपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांनी काल आठ ते दहा हजाराच्या मताधिकाची घोषणा केली. या मतदारसंघामध्ये आपण किती मताधिक्य देणार आहात हे आता तुम्हाला त्या ठिकाणी ठरवायचं आहे. एवढंच मला या ठिकाणी त्यानिमित्ताने सांगायचं आहे. जशी विकासाच्या कामाची निको पद्धतीची स्पर्धा आपण लावायची आहे, तशी लोकशाहीमध्ये लोकांच्या पाठबळाची सुद्धा निको स्पर्धा एवढ्यासाठी लावायची आहेत की पुढची सारी अखंड वर्ष आपल्या सर्वांच्या सेवेसाठी कर्तबगार पद्धतीने आपल्याला सामुदायिकरित्या त्या ठिकाणी काम करायचं आहे. ती शक्ती या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या कडनं मिळावी एवढीच आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने मी विनंती करू इच्छितो. घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबायचं आहे, आपण दाबतच आलेला आहात. शेजारच्या मतदारसंघामध्ये पाणसईपासून पुढच्या खेपेला धनुष्यबाणावरती बटन दाबावं लागेल. मी जिथं राहतो तिथं मला कमळावरती मतदान करावं लागेल. माझं मत पेणला आहे निलेश, तुझ्या माहितीकरता सांगून ठेवतो, म्हणजे बरोबर तू आपला निरोप तिथपर्यंत थेट पोहोचवशील. म्हणजे मी काय फक्त इथल्या पुरता सांगितलं असं नाही की इथे घड्याळाला मतदान द्या, पलीकडे ज्यांचं मतदान असेल त्यांना धनुष्यबाणावरती मत द्यावं लागेल आणि माझ्या सहित ज्यांचं मतदान पेणला आहे त्यांना उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये कमळ चिन्हावरती आयुष्यात पहिल्यांदा का होईना पण बटन दाबून महायुतीचा धर्म बाळत उद्या महाराष्ट्राचा घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने एकनाथरावच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या अजितदादांच्या नेतृत्वाखाली हे सरकार ज्या पद्धतीने काम करत आहे, आपण अनुभवलं सत्तेमधला सहभाग झाला तो केवळ सत्तेसाठी झाला नाही, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचाराची दिशा दिली की बहुजनाच्या हितासाठी आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर प्रचंड प्रमाणावरचा विकासाचा पाऊस आला. पंचवीस पंधराची यादी सुद्धा तयार आहे, त्यांची पण आहे आणि आपली पण आहे. आचारसंहिता उठल्याच्या नंतर ती यादी ज्यावेळेला बाहेर पडेल त्याला त्याच्यानंतर कुठलं काम सुचवावं याच्यासाठी तुम्हाला सर्वांना दुर्बीण घेऊन गावातली कामं शोधायला लागतील. इतक्या कामाचा वर्षाव या रायगड जिल्ह्यामध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार. ज्यांचा विकास शोधण्यासाठी आपल्याला कंदील लावायला लागतो तिथे परस्पर अशी भूमिका आहे ढवळे साहेब, तरी तो दिसू शकतच नाही. परस्पर अशी भूमिका आहे की इथे आता कामं सुचवण्यासाठी सुद्धा गावागावात जाऊन कामं शोधावी लागून ती आपल्याला द्यावी लागतील. इतक्या पद्धतीची प्रचंड पद्धतीची तफावत कामांच्या बाबतीमध्ये, लोकसेवेच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आहे. मला विश्वास आहे की गेली चाळीस वर्ष ज्या पद्धतीने पाठबळ मिळत गेलं त्याहीपेक्षा जास्ती पाठबळ यायला मिळेल. कारण भक्कमपणाची साथ शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्यांची त्या ठिकाणी मिळाली. मला असं वाटतं मागच्या वेळेला किती मताधिक्य होतं शेखर शेठ, कोण आहे इथे? दीपक, उदय, या भागात म्हणजे या पंचायत समितीच्या गणात आता बाराशे पंच्याऐंशी होतं. एक कोणतरी ह्यांनी ताकद दिलेली माणसं तिकडे राहिली, यांनी यांनी ताकद दिलेली, ऐका जर खरं जरा प्रमोद शेठ यांनी, नाही नाही मी चांगल्या अर्थानेच म्हणतो, पक्ष म्हणून तुम्ही ताकद दिली आणि तुम्हालाही वाटलं होतं की ज्या पद्धतीने तुम्ही ताकद दिली ते तुमच्यासोबत राहतील. ठीक आहे, कोण का नाही राहिलं त्याच्या तपशिलामध्ये या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही, पण तुम्ही केलेलं काम, भारतीय जनता पक्षाची ताकद आता शेखर शेठ साडेबाराशेच्या तिप्पट मताधिक्य, तिप्पट या पंचायत समितीच्या ह्याच्यातून आलं पाहिजे. या पद्धतीने आपण सगळ्यांनी कामाला लागावं एवढीच नम्रतेची विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. रणरण त्या उन्हामध्ये, इतक्या तप्त हवामानामध्ये आज गेले तीन दिवस महाराष्ट्र अगदी अक्षरशः उन्हामध्ये तापतो आहे. अशा वेळेला तुम्ही सर्वजण या ठिकाणी प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलात, त्याच्याबद्दल आपले सर्वांचेच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. इंदापूरचा बायपास असेल, माणगावचा बायपास असेल, रेल्वेचे काही प्रश्न असू शकतात, अन्य काय जे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याचं काम भारत सरकारच्या माध्यमातून माझ्याकडनं केलं जाईल. आणि मग भरत शेठ असतील, आदिती असतील, रवी शेठ असतील, महेंद्र शेठ दळवी असतील, पलीकडे योगेशजी कदम असतील, डॉक्टर नातू असतील, इकडे महेंद्र थोरवे असतील, धैर्यशील दादा पाटील असतील, आम्ही सगळेजण या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणात विकास करण्यासाठी कटिबद्ध आहोत. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगतो.
जगाच्या पाठीवरती देशाला विकसित राष्ट्रांच्या बरोबरीने नेण्याचं काम नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी करतायत. आज राष्ट्रहित लक्षामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. स्थिर सरकारची आवश्यकता त्या ठिकाणी आहे. जे स्थिर सरकार गेले दहा वर्ष मनमोहन युपीएच्या नंतर, मनमोहन सिंगांचं सरकार गेल्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा सालापासून जे प्रस्थापित झालेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे घटक पक्ष त्या ठिकाणी एनडीएमध्ये मोदी साहेबांनी, शाह साहेबांनी ठेवलेले आहेत. त्याच या एनडीएच्या नेतृत्वाखाली पुढची पाच वर्ष विकसित राष्ट्रांच्या बरोबरीने आपण वाटचाल त्या ठिकाणी करणार आहोत. काल आपण पंतप्रधानांची जर काय मुलाखत पाहिली असेल, दोन हजार सत्तेचाळीस हे त्यांचं विजन आहे. अनेकांना प्रश्न पडतो, दोन हजार सत्तेचाळीस का म्हणतात पंतप्रधान? दोन हजार सत्तेचाळीस साली या देशाच्या गौरवशाली स्वातंत्र्याच्या इतिहासाला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. म्हणून दोन हजार सत्तेचाळीसचं विजन रोडमॅप ज्या नेतृत्वाने त्या ठिकाणी तयार केले त्या नेतृत्वाचे हात राष्ट्रीय पातळीवरती बळकट करणं, हे शिंदे साहेबा, देवेंद्रजी, अजितदादाच्या नेतृत्वाखालचं महाराष्ट्राचं सरकार अधिक गतिमान पद्धतीने काम करत आहे, त्यांचे ताकद त्या ठिकाणी ब मजबूत करणं, अधिक शक्तिमान करणं आणि रायगड आणि कोकणामध्ये प्रचंड प्रमाणावरती विकास साधणं या त्रिसूत्रीवरती आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळावेत अशी नम्रतेची प्रार्थना करतो. आपल्या सर्वच आयोजकांनी एकत्रितपणाने बसून सभेचं नीटनेटकं आयोजन केलेलं आहे. पुढचे पंचवीस दिवस असंच एकत्रित राहायचं आहे. आता आमचे रातवडचे तालुका अध्यक्ष आहेत, आमचा सरपंच कुठे आहे पवार, असं एक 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 जे काय असेल ते आता मिटवत करा. आता हे मगाशी भरत शेठ म्हटल्याप्रमाणे पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला अखंडपणा त्या ठिकाणी ठेवायचा आहे. किंतु किंतु परंतु मनामध्ये न ठेवता आपल्याला याच पद्धतीने काम करायचं आहे. आणि निष्क्रिय संवेदनाहीन कसे नेते असू शकतात त्याचं वक्तव्य काल आनंद गीतेजींनी जे केलंय या संबंध करोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ, महापुराच्या बाबतीमध्ये ते लक्षामध्ये घेऊन या बाबतीमध्ये शून्य तो एक तो एक तो निर्णय या पद्धतीने आपण सर्वांनी मिळून करावा एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.